नैतिक अधिकार पाहिजे. तो नैतिक अधिकारच कुठल्याच राजकीय नेत्याला या पुलाचं उद्घाटन करताना नाही आहे. त्यामुळे कोणी आता हे उपट धंदे काही करू नये या ठिकाणी की आता उद्घाटन करून हे करू नाही. त्यामुळे मी तरी समजतो, मी तर करणार नाही, मी या पुलाच्या उद्घाटनाकरता येणार नाही.
12 वर्षे रखडलेल्या पुलाचे उद्घाटन करण्याचा राज्यकर्त्यांना नैतिक अधिकारच नाही, खासदार अमर काळे. वर्ध्यातील बजाज चौकातील रेल्वे उड्डाण पूल तब्बल 12 वर्षे रखडला. आता पूर्णत्वास गेलेला पूल नागरिकांना रहदारवासीसाठी मोकळा करावा. वर्ध्यात मुख्य रेल्वे लाईनवर उभारला गेलेला उड्डाण पूल तब्बल 12 वर्षे रखडला. निवडणूक काळात हा उड्डाण पूल निवडणुकीत मुद्दा देखील ठरला, पण इतका दीर्घकाळ रखडलेला उड्डाण पुलाचे उद्घाटन कुण्या राजकीय व्यक्तीने करू नये. उद्घाटन करण्याचा नैतिक अधिकारच कुणाच राजकीय माणसाला नाही, अशी बेवचरी टीका खासदार अमर काळे यांनी केली आहे. आपण स्वतः इतके वर्षे रखडलेल्या उड्डाण पुलाच्या उद्घाटनासाठी येणार नसल्याचा निश्चय अमर काळे यांनी बोलून दाखविला आहे. वर्धाच्या बजाज चौकात असलेला यवतमाळ, हिंगणघाट आणि राळेगाव या शहराच्या वर्ध्याशी जोडणारा उड्डाण पूल अनेक वर्षे रखडला. या दरम्यान सततच्या वाहतूक कोंडीला नागरिकांनी सामोरे जावे लागले आहे. आता या पुलाचे काम पूर्णत्वास केले आहे. 8 दिवसात काम पूर्ण होऊन जनतेच्या सेवेत हा पूल सदर होऊ शकतो. या पुलाची पाहणी आज खासदार अमर काळे यांनी केली, अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या दरम्यान लवकरात लवकर पूल सुरू करावा, नेत्यांच्या तारखा मिळत नाही म्हणून उद्घाटन लांबणीवर पडू नये, एखाद्या रिक्षावाल्याच्या हाताने या पुलाचे उद्घाटन करावे, असाही सल्ला खासदार अमर काळे यांनी दिला आहे.
लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणून या पुलाकडं सर्व वर्धेच्या जनतेचं लक्ष होतं. जवळपास मागच्या 11-12 वर्षापासून हा पूल प्रलंबित होता आणि ज्या पद्धतीनं वर्धेतल्या जनतेला निवडणुकीच्या दरम्यान आपण आश्वस्त केलं होतं की खासदार म्हणून निवडून आल्यानंतर पहिली प्रायोरिटी आपण या पुलाला देऊ. आज एक समाधान आहे की एक वर्ष आता पूर्ण होत आहे माझं आमदार खासदारकीचं. या खासदारकीचा एक वर्ष पूर्ण होतानाच हा 11-12 वर्षापासून प्रलंबित असलेला पूलसुद्धा पूर्णत्वास गेलेला आहे. आज मध्यंतरीसुद्धा येऊन गेलो होतो, आज पाहणी करण्याकरता आलो होतो. आमचे डेप्टी इंजिनियर या ठिकाणी आहेत नलगिरे साहेब, त्यांच्याकडनं माहिती जी घेतली त्या अनुषंगानं येत्या 8 दिवसामध्ये संपूर्ण पूल हा कंप्लीट होईल असं त्यांचं या निमित्तानं सांगणं आहे. एक लास्ट टच जो आहे तो लास्ट टच द्यायचा असतो, तो लास्ट टच या ठिकाणी देणं चालू आहे आणि एक 8 ते 10 दिवसामध्ये हा पूल वर्धेकरांकरता वाहतुकीस मोकळा होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. <laughs> अरे बापरे, आजच माननीय तडस साहेब आणि मी एका कार्यक्रमाला आर्वीमध्ये सोबत होतो आणि <laughs> नाही आपण एक गंमत म्हणून तो विषय घेतला होता की तडस साहेबांचं नाव या पुलाला द्यावं. आता ॲक्च्युली तो एक गमतीचा भाग म्हणून त्यावेळेला आपण भाषणामध्ये बोललो होतो, परंतु आता इतकं समाधान आहे की पूल पूर्णत्वास गेला आहे आणि फक्त अपेक्षा मी इतकी करतो सर्व राजकीय लोकांकडनं सुद्धा की आता एकदा पूल कंप्लीट झाल्यानंतर या पुलाच्या उद्घाटनाकरता विलंब लावू नये, नाहीतर पूल पूर्ण झाल्यानंतर पुन्हा 2-2 महिन्यापर्यंत पुलाच्या उद्घाटनाची तारीखच भेटत नाही, लोकं सफर होतात आणि 12 वर्ष पूल पेंडिंग होता. त्यामुळं मला तरी वाटतं की कोणत्याच राजकीय नेत्यांनी या पुलाचं भूमी उद्घाटन करू नये असं माझं स्वतःचं मत आहे. कोणत्याच म्हणजे नैतिक अधिकार जो असतो ना, कुठलं तरी काम करत असताना जे आपल्याला नैतिक अधिकार पाहिजे, तो नैतिक अधिकारच कुठल्याच राजकीय नेत्याला या पुलाचं उद्घाटन करताना नाही आहे असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे कोणी आता हे उपट धंदे काही करू नये या ठिकाणी की आता उद्घाटन करू हे करू, सरळ करा, मोकळा करा आणि वाहतुकीच मोकळा करा, बस संपला विषय. काम जर विदिन टाईम झालं असतं 2 वर्षात 3 वर्षात तर उद्घाटन केलं असतं, समजू शकलो असतो. 12-12 वर्षा जर नंतर जर आपण या पुलाचं उद्घाटन करत असतो तर मग आपल्यासारखे आपणच आहे असं समजायला हरकत नाही. त्यामुळे मी तरी समजतो, मी तर करणार नाही, मी या पुलाच्या उद्घाटनाकरता येणार नाही हे मी आज या ठिकाणी ग्वाही देतो. मी येणार नाही या पुलाच्या उद्घाटनाकरता, कारण की नैतिक अधिकार गमावून बसलेले आहेत सर्व लोक. आणि 12 वर्षाच्या नंतर 13 वर्षानंतर एक पूल, जो पूल 2-3 वर्षामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे, 4 वर्षामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे, तो पुलाकरता जर 12-12 वर्ष लागत आणि त्याच्यानंतर आपण त्याचं भूमिपूजन लोकार्पण जर घेत असू तर म्हटलं ते खूप अति होऊन जाईल. त्यामुळं कोणी त्याच्या फंदात पडू नये. एकदा काम झालं की तात्काळ एखाद्या आम नागरिकाला बोलवावं, त्याच्या हातनं नारळ फोडावं, एखाद्या रिक्षावाल्याला बोलवा, एखाद्या ऑटोवाल्याला बोलवा, ज्याला त्रास सहन करावा लागला, सामान्य जनतेला बोलवा, त्याच्याकडनं नारळ फोडून घ्या इथं आणि पूल मोकळा करा.